नमोऽस्तु ते व्यासविशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयः प्रदीपः. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. ॐ श्री परमात्मने नमः. वेदव्यासांनी केवढं भव्य दिव्य काम करून ठेवलेलं आहे. एका जन्मात त्याचा शोध घेणं, समजून घेणं खरोखरच कठीण आहे. पण असं बरंच काही आहे की जे आपल्या आजच्या जीवनामध्ये सुद्धा उपयोगात आहे, वापरतो आहोत आणि त्यामुळेच स्वाभाविकपणे व्यासमुनींना जगद्गुरू म्हणता येतं. व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं देखील म्हणणं योग्यच ठरतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राविषयी समजून घेतलं. आज आपण रुद्राक्षाविषयी जाणून घेऊया. शिवभक्त रुद्राक्ष धारण करतात. आता शिवभक्तांनी रुद्राक्ष धारण करावं. रुद्राक्ष आहे काय नेमकं? रुद्राक्षाचा वृक्ष असतो. श्रावण महिन्यात साधारणपणे या रुद्राक्षाला मोहर येतो आणि मग हे रुद्राक्ष म्हणजे ते मोहर फुलला की त्याच्या तळाशी हे बीजासारखं रुद्राक्ष तयार होतं. त्याच्यात उपजतच भोक असतं बरं, यंत्रावर वगैरे भोक पाडावं लागत नाही.
रुद्राक्ष साधारणपणे पंचमुखीपासून सोळा मुखांपर्यंत सहज उपलब्ध होणारे आहेत. अर्थात सहज नाहीच, पण त्यातले त्यात. एकमुखी रुद्राक्ष तर अगदी दुर्लभ असतो. त्याचा रंग देखील पांढरा असतो. सहसा पाहण्यात नाहीच हा एकमुखी रुद्राक्ष. नवमुखी रुद्राक्ष आहे, त्याचंही वेगळंच स्वरूप असतं. कपिल मुनींचं स्वरूप आहे हा नवमुखी रुद्र. आणि या रुद्राक्षामध्ये विविध प्रकारच्या शक्ती सामावलेल्या आहेत. म्हणजे अगदी विद्याशक्ती, ज्ञानशक्ती, शांतशक्ती, रौद्रशक्ती, अशा पश्यंती, अशा नऊ प्रकारच्या शक्ती ह्या नवमुखी रुद्राक्षामध्ये सामावलेल्या आहेत. अर्थात दुर्लभ आहेच, सहजासहजी शोधून तो मिळणारा नाही. षडमुखी जो रुद्राक्ष आहे ना, तो कार्तिकेयाचं स्वरूप मानला जातो आणि द्विमुखी रुद्राक्ष अर्धनारीश्वर स्वरूप मानला जातो. असं प्रत्येक मुखाचं एक एक स्वरूप निश्चित आहे. साधारणपणे रुद्राक्ष ओळखायचा कसा? तर जो योग्य रुद्राक्ष आहे धारण करण्यासाठी तो रुद्राक्ष दुधात किंवा पाण्यात घातला तर बुडतो आणि हलका किंवा कोवळा रुद्राक्ष असेल तर तो दुधात किंवा पाण्यात बुडत नाही. त्यामुळे रुद्राक्ष धारण करायला योग्य आहे की नाही हे तपासून पाहून मगच रुद्राक्ष घ्यावा आणि धारण करावा. आणखीन रुद्राक्षांच्या बाबतीत वेगळी माहिती म्हणजे रुद्राक्षांच्या चार जाती आहेत. बघा बरं. पहिली ब्रह्मजात. ह्या रुद्राक्षाचा रंग एकदम पांढरा धवल आणि त्यामुळे हा रुद्राक्ष दुर्लभ आहे, मिळणं अवघडच आहे. दुसरा क्षत्रिय जात, मधासारख्या रंगाचा हा रुद्राक्ष असतो, तो मिळू शकतो. तिसरा वैश्य जात, त्याचाही रंग वेगळाच, चिंचोक्यासारखा, किंचित फिकट पिवळसर लालसर असा हा वैश्य जातीचा रुद्राक्ष असतो. आणि शूद्र जातीचा रुद्राक्ष काळ्या रंगाचा असतो. तेव्हा हे चार वेगवेगळ्या रंगाचे रुद्राक्ष उपलब्ध असतात. अर्थात पांढरा रुद्राक्ष खूपच दुर्लभ आहे, पण बाकी हे रुद्राक्ष उपलब्ध असतात आणि तेही जातीनुसार रंग प्रदर्शित करतात. अशी ही आगळी वेगळी रुद्राक्षाची माहिती. रुद्राक्ष धारण तर करायचा आहेच आहे, रुद्रस्वरूप, त्याची महती, त्याचं कालाग्नी स्वरूप हे सगळं आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणलेलं आहेच आहे. आता हा रुद्राक्ष महिमा देखील आपण समजून घेतला आणि आता रुद्राक्ष परीक्षा करून आपण निश्चितपणे रुद्राक्ष धारण करू शकतो. तेव्हा बघूया व्यावहारिकदृष्ट्या रुद्राक्ष वापरताना ही माहिती, हे रंग, ही मुख, हे सगळं आपण पारखून घेऊया. हां, आणखी एक आहे बरं या रुद्राक्षाच्या बाबतीत. रुद्राक्ष तांब्याचं भांडं पालथं घालायचं, पंचपात्र असतं ना, ते तांब्याचं भांडं पालथं ठेवायचं आणि तांब्याचीच पळी त्या भांड्यावरती रुद्राक्ष ठेवायचा आणि तांब्याच्या पळीखाली तो दाबायचा. तो रुद्राक्ष आपोआप फिरतो. जर तो प्रदक्षिणा मार्गाने फिरणारा असेल तर तो रुद्राक्ष गृहस्थांनी धारण करावा. आणि हा रुद्राक्ष पळी दाबून धरल्यानंतर अप्रदक्षिणा मार्गाने म्हणजे विरुद्ध मार्गाने देखील फिरतो. तसा फिरणारा असेल तर मात्र गृहस्थांनी तो रुद्राक्ष धारण करू नये. संन्याशांसाठी तो रुद्राक्ष लाभदायक आहे असं म्हटलं जातं. बघा बरं, कदाचित ही सगळी माहिती आपल्याला असेल सुद्धा, पण बऱ्याच जणांना ही रुद्राक्षाविषयीची माहिती नवीन वाटली असेल, ऐकली तर असेलच आपण. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर तर आपण करतच असाल. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन क्लिक केलात की नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया अशाच एका वेगळ्या विषयाला पुढच्या व्हिडिओमध्ये संदर्भ घेऊन ऐकूया. नमस्कार.